दोन चपला गेल्या बा.
हिंगोली नगरपालिकेच्या अध्यक्षपदासाठी माजी नगराध्यक्ष बाबुराव बांगर यांनी स्वतः पत्नीचा अर्ज भरलेला आहे. साहेब, तुमच्याकडे पाच वर्षे नगरपालिका होती, काय विकास केला आणि तुमचा आता तुमचा कुठला अजेंडा आहे?
या हिंगोली शहरवासियांनी दोन हजार सोळाला जी सार्वत्रिक निवड नगर परिषदेची निवडणूक झाली होती त्यावेळी मला भरघोस मतांनी या नगराध्यक्षपदी विराजमान केलं होतं आणि मला विराजमान केल्यानंतर या हिंगोली शहराचा चेहरामोहरा बदलण्याचं काम माननीय आमदार तानाजी मुटकुळे साहेब, आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून मी या हिंगोली शहरामध्ये पहिला प्रोजेक्ट हा ड्रेनेज चालला. शहात्तर कोटी रुपये मंजूर करून या हिंगोली शहरामध्ये ड्रेनेज आणलं. ड्रेनेज झाल्यानंतर जे रस्ते फुटले होते त्यासाठी दुसरा प्रोजेक्ट एकशे एक कोटी रुपयाचा रोडचा रस्ते रस्ते प्रोजेक्ट म्हणून एकशे एक कोटी रुपये मंजूर करून आणले. त्यानंतर या या याच्यानंतर आमचे वनमंत्री माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार साहेब यांच्याकडून आम्ही पंचवीस कोटी रुपये आणले. त्यामध्ये आपलं शिवाजीराव सभागृह, राजीव सातव सभागृह, गोपीनाथ मुंडे भवन वंजारवाडा भागामध्ये आणि नगरपरिषदची बिल्डिंग असे ही कामं आम्ही या माझ्या नगराध्यक्षाच्या काळात केलेली आहे. जलेश्वरचा तलावाचा पूर्ण प्रोजेक्ट माझ्याच काळामध्ये मी तयार केला होता. आज आमदार साहेबांनी त्याच्या सौंदर्य सुशोभीकरणाचं काम सुरू केलेलं आहे. अर्ध सुशो सुशोभीकरण झालेलं आहे, अर्ध बाकी आहे. आणि आता या हिंगोली शहराच्या भा वाढता भाग लक्षात घेता ज्यात पाणी टंचाईची जी हिंगोली शहरामध्ये परेशानी चाललेली आहे, याने आठ दिवस, दहा दिवस, पंधरा पंधरा दिवस पाणी येत नाही. त्यासाठी नवीन शहाऐंशी कोटी रुपयाची नळ योजना, पाईपलाईन योजना ही आपण या हिंगोली शहरात मंजूर केलेली आहे. बारा टाक्या नवीन आहेत हिंगोली शहरामध्ये आणि आज त्या पाईपलाईनचं वर्क ऑर्डर बी झाली, काम बी चालू झालं आहे. आज हिंगोली शहरवासियांना एक दिवस आड करून आपल्या शहराला पूर्ण शहराला पाणी पुरवठा होणार.
आपल्या विरोधकांना आपल्यावर खूप खूप मोठा आरोप केलेला आहे की आपण दिवसभर कुठल्या तरी अध्यक्षपद न सांभाळता दुसरंच काहीतरी करत आहेत, काय म्हणाल?
मला माझं काय मत आहे, स्वतःचं आपला स्वतःचं अस्तित्व काय लोकांच्या लोकांना सांगायची गरज नाही आहे. आणि माझं काय अस्तित्व हे लोकांना माहीत आहे. अहो, मी या पत्ते खेळलो असतो किंवा दारू पिलो असतो तर ही कामं केली नसती, ही हिंगोलीच्या शहराचा विकास केला नसता मी, त्याच्यात तर राहिलो असतो ना. अहो, या या शहराचा आज जनता, तुम्ही जनतेकडे जा ना, त्या मागच्या सोळा ते एकवीसमध्ये हिंगोलीचा काय काय विकास झाला जनतेला विचारा, जनता सांगेल. आम्ही शिवा माझ्या हां माझ्या काळात शिवाजी महाराजाचा पुतळा हा माझ्या नगराध्यक्ष नगराध्यक्षाच्या काळातच आम्ही शिवाजी महाराज पुतळ्याची परवानगी आणली. चाळीस लाख रुपये मी नगर परिषद मार्फत भरले त्या जागेचे आणि आमच्या आमदार साहेबांनी एक कोटी रुपये त्याच्या सुशोभीकरणासाठी आणले. आज भव्य असा शिवाजी महाराजाचा पुतळा आपल्याला दिसतो.
आमच्यावर टीका करण्यापेक्षा तुम्ही त्या मतदारसंघात काय काम केलं एखाद्या वेळेस सांगा ना इथं. आणि इथून पुढे हिंगोलीत काय करणार आहात तुम्ही? तिथंच काय केलं नाही तुम्ही, सहा वर्ष झाले तुम्ही तिथं आमदार आहात. पाच कामं सांगा म्हणा त्यांना मोठी केलेली. तसं आम्ही गिनून दाखवायलो तुम्हाला की आमची कामं काय आहेत. जनतेसाठी आम्ही काम करतो, आमच्या हितासाठी नाही करत.
दोन तारखेला निवडणूक आहे, तीन तारखेला गुलाल कसा राहील आपला?
बघा, ही मै मायबाप माझी मायबाप जनता आहे. मी एक साधारण गरीब माणूस आहे. एक साधारण कुटुंब कुटुंबात माझ्या काय घराण्याशाहीला राजकारणाची हे नाही आहे आणि माझ्याकडे काय दुसरी अवैध कमाई नाही आहे. ही लोकं भरमसाठ पैसे वाटायलीत, काय म्हणजे ते साड्या वाटायलीत, काय तर ते काय म्हणे ते काय धान्याच्या किट वाटायली. आणि धान्याच्या किटनं साड्या कुठे लोक ओढू देत असतात का हो? आता तुमचा विकास काय, माणूस कसा आहे, हे लोक बघतील ना. लोक शहानिशा करतील, या शहरासाठी कोण लागतंय, कोण माणूस पाहिजे, कोण विकास करू शकतो. अरे आज आमचा आमदार आहे, आमचा मुख्यमंत्री आहे, लागल तेवढा निधी या हिंगोली शहरासाठी आम्ही ओढून आणू शकतो. आमच्या आता पुढचा जसं ते आता ही पाणी पुरवठ्याची योजना झाल्यानंतर वेळोवेळी या शहराच्या पाणी पुरवठ्याच्या योजनेसाठी जो आपल्याला या एम एस सी बीचा प्रॉब्लेम येतो, त्यासाठी आम्ही आता पुढचा प्रोजेक्ट सौ सौर ऊर्जाचा केलेला आहे. एकशे सात कोटी रुपयाचा प्रोजेक्ट इसापूर धरण आणि आपला डिग्रजचा जो आपल्या जो पाणी पुरवठ्याचे जो हे आहे त्याच्यावर आम्ही ते प्रोजेक्ट बसवणार आहे. आणि या हिंगोलीकरांना जर पाय लाईनचा कधी प्रॉब्लेम बी आला तर त्या सौर ऊर्जेनं आम्ही हिंगोलीकरांचा पाण्याचा प्रश्न सॉल्व्ह करणार.
साहेब, तीन तारखेला निकाल आहे, आपला काय सांगतो?
माझी मायबाप जनता आहे, मायबाप जनतेच्या हातात आहे. जनता जनतेने विचार करून मतदान करावं. अहो त्यांनी दोन हजार दिले का पाच हजार दिले का, ते किती दिवस पुरणार आहे? पण आम्ही विकास केलेला आज बी लोकांच्या ध्यानात आहे, पुढे करू अशी आम्ही जनतेला गवाही देऊ शकतो.
नगरपालिका पुन्हा कमळाच पुरणार आहे का?
शंभर टक्के याच्यात आम्हाला आत्मविश्वास आहे. माझी मायबाप जनता या कुठल्याही आमिषाला किंवा कुठल्याही या भूलथापांना बळी पडणार नाही. शंभर टक्के या हिंगोली नगरीच्या नगर परिषदमध्ये यावेळेस आता बिहारचं बघितलं आपण कसं झालं, तसं बिहार होणार हिंगोलीमध्ये. खालचे कमसे कम वीस ते बावीस नगरसेवक आमचे निवडून येणार आहेत, सोबत नगराध्यक्ष निवडून येणार आहे, याच्यात कुठली शंका नाही.
तर हे होते माजी नगराध्यक्ष बाबा बांगरे सांगितलं. माझी त्यांची पत्नी उभी आहे, मात्र यांनी जे विकास केला आहे मागच्या पाच वर्षामध्ये, या पाच वर्षाच्या विकासाच्या अजेंड्यामुळेच ते पुन्हा नगराध्यक्ष होतील असं त्यांनी सांगितलं. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र चोवीस न्यूज हिंगोली.